श्री क्षेत्र मढी येथे कानिफनाथांच्या यात्रा उत्सव हा होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत चालत असतो. यावेळी निफाड तालुक्यातील विंचूर येथील विठ्ठलवाडी पवार वस्तीवरील चैतन्य कानिफनाथाचं मंदिर येथून गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या मानाची काठी हे श्री क्षेत्र मढीच्या दिशेने आज रवाना झाली आहे. विंचूर विठ्ठलवाडी बाळासाहेब पवार यांच्या वस्तीवरील आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं या कानिफनाथांच्या काठीला पायी यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये वाजत गाजत ही 25 फूट उंच अशी काठी मढीच्या दिशेनं प्रस्थान झाली आहे.
तुम्ही विचारा तसं मी सांगतो ना.
तुम्ही डायरेक्ट सांगा.
बर.
तुमचे नाव कसं?
आमचं कानिफनाथ मंदिर, विठ्ठलवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. इथून आमची दरवर्षी परंपरेने जवळपास म्हणजे आता 20 वर्ष झाली, 20 वर्ष चालू आहे पायदिंडीचं. त्याच्या आधी पण बसनं रेल्वेने जात होती, त्याच्या आधी बैलगाडीने जात होती. म्हणजे पूर्वपार आमची पिढ्याने पिढ्या ही परंपरा आहे. तर आता आम्ही आज 9 तारीख आज इथून प्रस्थान करणार आहे आणि 19 तारखेला मढीला साधारण म्हणजे त्या दिवशी सकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम, काठी मिरवणूक हे सगळं होतं. सर्व लोक येतात, मलिदाचा निवेद करतात आणि महाप्रसाद घेऊन आणि परत पैठण मार्गे पुन्हा घरी येतात. अशा पद्धतीने.
हे किती फूट काठी आहे बाबा ही?
आमची काठी 25 फुटी, म्हणजे पहिली जास्त मोठी होती पण आम्हाला गाडीवर न्यायला त्रास होता. आम्ही 25 फूट सफिशियंट आहे, काही अडचण नाही आम्हाला तिची. आणि काठी मोठीच पाहिजे असं काही नाही, त्याचं निशाण आहे ते देवाचं. आणि काठी ही कालिकेचं प्रतीक आहे. नाथाच्या दरबारात ती कालिका म्हणून असते आणि सर्व गोपाळांचं बाळगोपाळांचं रक्षण करते अशी आमची श्रद्धा आहे. आणि परत.